शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघा शेतकरी मित्रांनो, आता ऑगस्ट सप्टेंबरमध्ये कोणती पिके घेतली पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे पैसा, चांगल्या प्रकारे उत्पन्न झालेले बघा पाहावयास मिळेल. शेतकरी मित्रांनो, आताच्या वातावरणामध्ये बघा ढगाळ वातावरण आलेलं आहे व सूर्यप्रकाश जास्त पडत नाही. मग अशी पिकेच निवडायची की जेणेकरून आपल्याला कमी सूर्यप्रकाशामध्ये अन्नग्रहण चांगल्या प्रकारे होईल आणि उत्पादन देखील आपल्या पिकाचं वाढलेलं दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्याच अनुषंगाने आपण टॉप 5 ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आपल्याला चांगले मालामाल करून देणारे, चांगले पैसे देणारे अशी पिके पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पिके पाहण्याअगोदर सद्यस्थितीमध्ये आपण बघायला गेलं तर आता सध्याला आपल्या पिका जी उभं पीक आहे ते गेलेलं दिसून येतं. त्यानंतर नांगरट असेल, कोळपणी असेल, ते केल्यानंतर आपण बेड सोडून घेणे गरजेचे आहे. बेड सोडल्यानंतर त्यावरती मल्चिंग हा ड्रीपद्वारे ड्रीप आणि मल्चिंग हातरणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, काय होतं, आपण पाट पाण्याने सुद्धा आपण ही पिके करू शकतो, परंतु पावसाळ्यामध्ये आता वातावरणामध्ये काय होतं, कधी कधी पाऊस पडतो, कमी जास्त पाऊस झाल्यानंतर आपल्या पिकामध्ये किंवा आपल्या शेतामध्ये तणांचे प्रमाण खूप प्रमाणात वाढलेले दिसून येते. त्यामुळे काय करायचं शेतकरी मित्रांनो, आपण सरळ बेड सोडून घेणे, त्याच्यावरती ड्रीप आणि मल्चिंग हातरून टाकणे, म्हणजे जेणेकरून आपल्या पिकाला तणांचा त्या ठिकाणी त्रास होणार नाही, ही काळजी घेणे गरजेचे आहे. तर चला तर आपण बघूया कोणकोणती पिके आहेत ती. शेतकरी मित्रांनो, यामध्येच पहिलं पीक बघायला गेलं तर मिरची लागवड. बघा, आपण जर मल्चिंगवरती जर मिरची लागवड केली तर आपणाला 50 दिवसानंतर हे दररोज 1 ते 2 हजार रुपये देणारं हे चांगल्या प्रकारचं पीक आपणाला पाहावयास मिळते. जर बाजारभाव बघा 30 रुपये प्रमाणे जर मिळाला तर आपल्या एकरी 1 ते 2 लाख रुपयेपर्यंत आपल्याला मिळून जातात. यामध्ये व्हरायटी बघायला गेलं तर ज्वेलरी आहे, सोनल आहे, अग्निज्वाला आहे, 5031 आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे जे मार्केटमध्ये वाहन आहेत त्यातील तुम्ही एक पावसाळी मिरची पाहून तुम्ही घेऊन ती लागवड करू शकता. 50 दिवसानंतर हमखास उत्पन्न देणारे हे एक मिरची पीक आहे. शेतकरी मित्रांनो, आता दुसरं बघायला गेलं तर सर्वच बऱ्यापैकी पिके आहेत, पण आपल्याला कमी पैशात चांगला फायदा करून देणारं पीक बघायला गेलं तर वांगी. वांगी हे पीक सध्याला आपल्याला पाहावयास मिळते. यामध्ये भरताचं वांगे असेल ते सुद्धा आता चांगल्या पावसाळ्यात मार्केटमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा देऊन जातं. यामध्ये आपण वाण वेगवेगळे आहे, त्यामध्ये पंचगंगा वाण आहे, म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे वाण आहेत, तुम्ही ते घेऊन मार्केटमध्ये घेऊन आपण लागवड करू शकतो. शेतकरी मित्रांनो, वांगी पिकामध्ये सर्वात महत्त्वाचं आपल्याला ड्रॉबॅक बघायला मिळालं तर शेंडाळी किंवा फळ पोखरणारी आळी असेल, अशा आळ्यांवरती जर आपण कंट्रोल मिळवलं वेळीच तर नक्की तुम्हाला वांग्यामधून एकरी 2 लाखापर्यंत उत्पादन मिळू शकतं किंवा इव्हन जास्तसुद्धा मिळू शकतं. फक्त शेंडाळी असेल, फ्रूट बोरर असेल, यावरती कंट्रोल मिळाल्यानंतर आपल्याला वांग्यावरती चांगल्या प्रकारे फायदा पैसा झालेला दिसून येतो. सरासरी 25 ते 50 रुपयाच्या दरम्यान जर 1 किलो गेलं तर नक्की त्या ठिकाणी आपल्याला एकरी 2 लाखापर्यंत उत्पादन होणार आहे.
शेतकरी मित्रांनो, आता पुढचं पीक बघायला गेलं तर टोमॅटो पीक. बघा, मेच्या हंगामात, एप्रिल मेच्या हंगामात काय काय वेळेस टोमॅटो लागवड होत असते. तो हंगाम ही जास्त हीटमुळे सापडलेला आहे किंवा अवकाळी पावसामध्ये तो सापडले असल्यामुळे आता ते टोमॅटो जवळजवळ संपत आलेले आहेत आणि आता मार्केट टोमॅटोचं वाढलेलं दिसून येत आहे. शेतकरी म्हणजे याचाच फायदा घेऊन जर आता आपण टोमॅटो लागवड करीत असाल तर नक्की पुढे जाऊन तुम्हाला मार्केट चांगल्या प्रकारे टोमॅटोला मिळणार आहे. कारण की आत्ताचे जवळजवळ 80% प्लॉट संपलेले आहेत आणि 20% राहिलेले आहेत, ते संपस्तोवर आपलं मार्केटमध्ये टोमॅटो येईल. त्यामुळे आपल्या जर शेती चांगल्या प्रकारे जर पीक घ्यायचं असेल तर टोमॅटो पीक घ्या, नक्की एकरी 2 लाखापर्यंत तुम्हाला उत्पादन देणारे हे पीक आहे. शेतकरी मित्रांनो, आता पुढचं पीक बघायला गेलं तर एक सोप्या पद्धतीत आणि 21 दिवसात निघणारं हे पीक आहे, मेथी पीक. शेतकरी मित्रांनो, याची जर जोडी जर आपण मार्केटमध्ये किंवा बसून विकली तर 20 रुपयाला एक जोडी जाते. बघा, 20 रुपयाला जोडी जाते मेथी हे पीक 21 दिवसात आणि इथून पुढचे दिवस आहेत, श्रावण असेल किंवा पुढचं गणपती असेल, अशा उपवासाचे दिवस आपणाला पाहावयास मिळते. त्या उपवासाच्या दिवसात मेथी ही चांगल्या प्रकारे मार्केटमध्ये खपली जाते, त्यामुळे त्याचा फायदा आपल्याला चांगल्या प्रकारे होणार आहे. जातील 21 दिवसात जास्त न कष्ट घेता शेतकरी मित्रांनो चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आणखीन बघायला गेलं तर तुम्ही या ठिकाणी कोथिंबीरसुद्धा लावू शकता, कारण की सध्या मार्केटमध्ये कोथिंबीरीचं खूप रेट कमी पडले असल्यामुळे कोथिंबीर अशी फेकून दिली जाते. ती मार्केटमध्ये जास्त दर नसल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. परंतु जर आता तुम्ही कोथिंबीरीची लागवड करत असाल तर नक्कीच तुम्हाला येणाऱ्या महिन्यामध्ये त्या कोथिंबीरीचे चांगल्या प्रकारे पैसे तुम्हाला मिळून जाणार आहे. 35 दिवसानंतर तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. हेही थोडक्यात एक कोथिंबीरीचा तुम्ही प्रयोग करून पाहू शकता, चांगल्या प्रकारे तुम्हाला पैसे होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, पुढचं पीक बघायला गेलं तर काकडी पीक, एक सोप्या आणि सुटसुटीत भाषेतलं असं एक काकडी पीक. शेतकऱ्यांनी लागवड केल्यापासून 50 दिवसानंतर हे उत्पादन देणे चालू होतं. आता जर तुम्ही आपल्या शेतामध्ये जर लागवड केली असेल, ऊस लागवड केली असेल, त्याच्यामध्ये आपण हे दुय्यम पीक म्हणून घेऊ शकतो. चांगल्या प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. 50 दिवसानंतर चालू होतं. तुम्हाला 10 ते 20 रुपये जरी दर गावला तर 2 ते 2.5 लाख रुपये नक्की त्या ठिकाणी तुम्हाला फायदा झालेला दिसून येणार. कारण की आता सध्याला उपवासाचे दिवस आहेत आणि ज्या शाळेंच्या मेस आहेत ते चांगल्या प्रकारे चालू आहेत, लगीन सराईसुद्धा चालू होती, त्यामुळे चांगल्या एका कडीवरला चांगला प्रकारे रेट मिळणार आहे. तुम्ही नक्की त्या ठिकाणी वापर करू शकता, उपयोग करू शकता. 2 ते 2.5 लाखापर्यंत तुम्हाला फायदा झालेला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, एवढीच काळजी घेणे गरज आहे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये. पाऊस असल्यामुळे तणांचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये होणार आहे, त्यामुळे जेवढी पिके तुम्हाला बेडवरती मल्चिंगवरती लावता येईल तेवढी लावा. बाकीची जे मेथी असेल, कोथिंबीर असेल ते तुम्ही वाफ्याद्वारे जरी ते लावलं तरी तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये मालामाल करून देणारी जी पिके आहेत ती थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही नक्की याचा वापर करू शकता, फायदा होणार आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.